नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण ChatGPT च्या जोखीम आणि गैरवापराबद्दल आणि अलीकडेच रिलीज झालेल्या ए आयच्या इतर टूल्सबद्दल बरेच काही ऐकले असेल. तथापि तुम्ही जरी ChatGPT वापरत नसले तरीही आम्ही पैज लावतो की तुम्ही या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये शेवटच्या पाच मिनिटात किमान एकदा तरी सहभाग घेतलेला आहे. याचे कारण असे की आर्टिफिशिअल इंटेलिजन्स इतके व्यापक झाले आहे की त्याची उदाहरणे आपण दररोज पाहतो. आर्टिफिशिअल इंटेलिजन्सची दैनंदिन जीवनातील सर्वात सामान्य उदाहरणे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु त्याआधी आर्टिफिशिअल इंटेलिजन्स म्हणजे काय हे बघूया. आपल्या दैनंदिन जीवनात ए आय कसा वापरला जातो हे ओळखण्याआधी ए आय म्हणजे नेमके काय हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. ऑक्सफर्ड डिक्शनरीने आर्टिफिशिअल इंटेलिजन्सची व्याख्या अशी केली आहे. आर्टिफिशिअल इंटेलिजन्स म्हणजे संगणक सांख्यिकीय विश्लेषणाद्वारे एखाद्या डेटावर अशा प्रकारे कार्य करण्यास सक्षम आहे जे त्याला विशेषतः डिझाईन केलेल्या अल्गोरिदमद्वारे डेटा समजून घेण्यास, विश्लेषण करण्यास आणि शिकण्यास सक्षम बनवते. ही एक स्वयंचलित प्रक्रिया आहे. कृत्रिमरित्या बुद्धिमान यंत्रे वर्तणुकीचे नमुने लक्षात घेऊ शकतात आणि त्या वर्तणुकीशी त्यांचे प्रतिसाद जुळवून किंवा बदलू शकतात. ए आयमध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे मशीन लर्निंग, डीप लर्निंग आणि नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग हे आहे. मशीन लर्निंग ही अशी प्रक्रिया आहे ज्याद्वारे मशीन संरचित डेटासेट, मानवांकडून घेतलेला फीडबॅक आणि अल्गोरिदम यांच्या आधारे अधिक चांगला प्रतिसाद कसा द्यायचा हे शिकवतात. डीप लर्निंग हा एम एलचा अधिक प्रगत प्रकार मानला जातो, कारण त्यात प्रतिनिधित्वाद्वारे शिकता येते, परंतु यात डेटाची रचना करणे आवश्यक नसते. नैसर्गिक भाषा प्रक्रिया म्हणजे एन एल पी हे संगणक विज्ञानातील एक भाषा साधन आहे. हे यंत्रांना मानवी भाषा वाचण्यास आणि त्याचा अर्थ लावण्यास सक्षम बनवतात. एन एल पी संगणकांना मानवी भाषेचे संगणक इनपुटमध्ये भाषांतर करण्यास अनुमती देतात. तर आता आपण आर्टिफिशिअल इंटेलिजन्सची आठ उदाहरणे बघूया जी आपण आपल्या दैनंदिन जीवनात अनेकदा पाहतो. नंबर एक, मॅप्स आणि नेव्हिगेशन. ए आयमुळे प्रवास खूप सुधारला आहे. कागदी नकाशे किंवा दिशानिर्देशांवर अवलंबून राहण्याऐवजी तुम्ही आता तुमच्या फोनवर गुगल किंवा ॲपलचे मॅप्स वापरू शकता आणि तुमचा प्रवास अधिक सोपा बनवू शकता. मग या ॲप्लिकेशनला कुठे जायचे हे कसे कळते आणि याशिवाय तो इष्टतम मार्ग, रस्त्यातील अडथळे आणि वाटेतली गर्दी कशी ओळखू शकतो? फार पूर्वी फक्त उपग्रह आधारित जी पी एस उपलब्ध होते, परंतु आता वापरकर्त्यांना आणखीन चांगला अनुभव देण्यासाठी ए आयला नेव्हिगेशन प्रयोगांमध्ये समाविष्ट केले आहे. मशीन लर्निंगचा वापर करून अल्गोरिदम इमारतींच्या कडा लक्षात ठेवू शकतात, ज्यामुळे नकाशांवरील घरांचे क्रमांक अधिक स्पष्टतेने ओळखणे आणि समजणे शक्य होते.
अप्लिकेशनला रस्ते वाहतुकीतील बदल समजून घेणे आणि ओळखणे देखील शिकवले गेले आहे, जेणेकरून ते चांगले आणि गर्दी नसलेले मार्ग सुचवू शकतात. नंबर दोन, चेहऱ्याचा शोध आणि ओळख. फोटो काढताना आपल्या चेहऱ्यावर व्हर्च्युअल फिल्टर वापरणे आणि आपला फोन अनलॉक करण्यासाठी फेस I D वापरणे ही ए आयची दोन उदाहरणे आहेत जी आता आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनली आहेत. फेशियल डिटेक्शनमध्ये चेहरे ओळखणे समाविष्ट आहे. याचा अर्थ कोणताही मानवी चेहरा ओळखता येऊ शकतो. चेहऱ्याची ओळख कोणत्याही व्यक्तीची ओळख पटवते, जसे आपण पासवर्ड वापरतो. चेहरा ओळखणे आणि शोधणे हे सरकारी सुविधांद्वारे वापरले जाते, तसेच विमानतळांवर पाळत ठेवण्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी देखील वापरले जाते. नंबर तीन, मजकूर लिहिणे आणि व्याकरण सुधारणे. ब्लॉग लिहिताना तुमची भाषा तपासण्यासाठी तुम्ही कधी ग्रामरलीसारखे साधन वापरले आहे का? हे ए आयचे आणखी एक उदाहरण आहे. ए I algorithm भाषेचा गैरवापर ओळखण्यासाठी आणि वर्ड प्रोसेसर, टेक्स्टिंग ॲप्स आणि इतर लिखित माध्यमात सुधारणा सुचवण्यासाठी मशीन लर्निंग, डीप लर्निंग आणि नैसर्गिक भाषा प्रक्रिया वापरतात. भाषाशास्त्रज्ञ आणि संगणकशास्त्रज्ञ यंत्रांना व्याकरण शिकवण्यासाठी एकत्र काम करतात, जसे तुम्हाला शाळेत शिकवले जाते तसेच. अल्गोरिदम उच्च गुणवत्तेच्या भाषा डेटाद्वारे शिकवले जातात, म्हणून जेव्हा तुम्ही स्वल्पविराम चुकीच्या पद्धतीने वापरता तेव्हा मजकूर संपादक तुमची चूक लक्षात आणून देऊ शकतात. नंबर चार, शोध आणि सूचना अल्गोरिदम. जेव्हा तुम्ही एखादा चित्रपट पाहता किंवा ऑनलाईन खरेदी करता तेव्हा तुमच्या लक्षात आले असेल की तुम्हाला तुमचे सुचवलेले आयटम अनेकदा तुमच्या आवडी किंवा तुमच्या शोधाशी जुळतात. या स्मार्ट सिस्टीम तुमची ऑनलाईन ॲक्टिव्हिटी फॉलो करून तुमची वागणूक आणि स्वारस्य कालांतराने शिकतात. मशीन लर्निंग आणि डीप लर्निंगद्वारे डेटा फ्रंट एंडवर गोळा केला जातो, संग्रहित केला जातो आणि त्याचे विश्लेषण केले जाते. त्यानंतर ते सहसा तुमच्या प्राधान्यांचा अंदाज घेण्यास सक्षम बनतात आणि तुम्हाला खरेदी करत असताना किंवा इच्छित असलेल्या गोष्टींसाठी सूचना देऊ शकतात. नंबर पाच, चॅटबॉट्स. कोणत्याही कंपनीतील ग्राहक सेवा खूप वेळ घेणारी आणि तणावपूर्ण असू शकते. त्यांना सतत ग्राहकांशी दीर्घकाळ संवाद साधावा लागतो. परंतु कंपन्यांसाठी हा एक अतिशय महत्त्वाचा विभाग असतो, जो सहसा खर्चिक आणि व्यवस्थापित करणे कठीण असते. ही समस्या सोडविण्यासाठी आजकाल कंपन्या ए आय चॅटबॉट्सचा वापर करतात. प्रोग्राम केलेले अल्गोरिदम मशीन्सना वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे देण्यास, ऑर्डर घेण्यास आणि ट्रॅक करण्यास आणि थेट कॉल करण्यास सक्षम बनवतात. चॅटबॉट्सना नैसर्गिक भाषा प्रक्रियेद्वारे म्हणजेच एन एल पीद्वारे ग्राहक प्रतिनिधींच्या संभाषण शैलीचे अनुकरण करण्यास शिकविले जाते. प्रगत चॅटबॉट्सना यापुढे विशिष्ट इनपुट फॉर्मॅटची आवश्यकता नसते. ते तपशीलवार प्रतिसाद आवश्यक असलेल्या कठीण प्रश्नांची उत्तरे देखील देऊ शकतात. खरं तर तुम्ही एखाद्या गोष्टीला वाईट रेटिंग दिल्यास बॉट तिची चूक ओळखतो आणि पुढच्या वेळी दुरुस्त करतो आणि जास्तीत जास्त ग्राहकांचे समाधान सुनिश्चित करतो. नंबर सहा, डिजिटल सहाय्यक.
जेव्हा तुम्ही खूप व्यस्त असता तेव्हा तुम्ही अनेकदा डिजिटल सहाय्यकांना तुमच्यासाठी काही काम करण्याची ऑर्डर देण्याचा अवलंब करता. तुम्ही गाडी चालवत असताना तुम्ही ए आय असिस्टंटला तुमच्या घरी कॉल करण्यास सांगू शकता. सिरीसारखे आभासी सहाय्यक हे ए आयचे उदाहरण आहे जे तुमच्या संपर्क यादीत प्रवेश करतात, होम हा शब्द ओळखतात आणि त्या नंबरवर कॉल करतात. हे सहाय्यक N L P, M L, सांख्यिकीय विश्लेषण आणि अल्गोरिदम वापरतात जे तुम्ही काय विचारत आहात हे निर्धारित करतात आणि तुमच्यासाठी योग्य परिणाम मिळविण्याचा प्रयत्न करतात. व्हॉइस आणि इमेज शोध देखील जवळजवळ त्याच प्रकारे कार्य करतात. नंबर सात, social media. Social media applications A आयचा वापर त्यांच्या डेटाचे निरीक्षण करण्यासाठी, कनेक्शन सुचविण्यासाठी आणि वापरकर्त्यांना जाहिराती देण्यासाठी आणि इतर अनेक फंक्शनसह तुम्ही नेहमी त्यांच्याशी कनेक्ट आहात याची खात्री करण्यासाठी वापरतात. A I algorithm keyword detection आणि इमेज रिकग्निशनद्वारे अटी आणि शर्तींचे उल्लंघन करणाऱ्या समस्याग्रस्त पोस्ट ओळखू शकतात आणि त्यांना त्वरित काढून टाकू शकतात. सखोल शिक्षणाचे न्यूरल नेटवर्क आर्किटेक्चर हा या प्रक्रियेचा एक महत्त्वाचा घटक आहे. सोशल मीडिया कंपन्यांना माहीत आहे की त्यांचे वापरकर्ते त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहेत, म्हणून ते वापरकर्त्यांना वेगवेगळ्या कंपन्यांशी जोडण्यासाठी ए आयचा वापर करतात. आणि नंबर आठ, ई पेमेंट. प्रत्येक व्यवहारासाठी बँकेत जाणे म्हणजे वेळेचा प्रचंड अपव्यय आहे आणि यामध्येही ए आय प्रमुख भूमिका बजावत आहेत. पेमेंट प्रक्रिया सुलभ करून ग्राहकांना सुविधा देण्यासाठी बँका आता ए आयचा फायदा घेत आहेत. इंटेलिजंट अल्गोरिदमने सुरक्षितता, ओळख व्यवस्थापन आणि गोपनीयता नियंत्रणासाठी ए आयचा फायदा घेऊन कुठूनही पैसे जमा करणे, पैसे हस्तांतरित करणे आणि अगदी बँक खाते उघडणे देखील शक्य झाले आहे. वापरकर्त्यांच्या क्रेडिट कार्डच्या खर्चाचे नमुने पाहून संभाव्य फसवणूक देखील शोधली जाऊ शकते. हे देखील ए आयचे एक उत्तम उदाहरण आहे. कुठलाही वापरकर्ता कोणत्या प्रकारची उत्पादने खरेदी करतो, कधी आणि कुठे खरेदी करतो आणि ते कोणत्या किमतीच्या श्रेणीत येतात हे अल्गोरिदमला माहिती असते. जेव्हा वापरकर्त्याच्या प्रोफाईलमध्ये बसत नसलेली कोणतीही असामान्य गोष्ट घडते तेव्हा ए I system ग्राहकांना व्यवहार थांबविण्यासाठी अलर्ट करू शकते. तर मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्तेची ही उदाहरणे ए आय बद्दल सर्वत्र का बोलले जाते हे स्पष्ट करते. आपल्या दिवसाच्या जवळजवळ प्रत्येक भागावर ए आयचा प्रभाव असतो. जेव्हा तुम्ही तुमच्या मोबाईलवर काहीतरी ऑर्डर करायला जाता तेव्हा तुम्हाला नवीन कॉफीची सूचना येऊ शकते. तुम्ही तुमच्या लंच ब्रेकवर असताना इंस्टाग्राम नवीन व्हिडिओ दाखवू शकतो. गुगल मॅप्स तुम्हाला जेवणासाठी नवीन रेस्टॉरंट सुचवू शकतात. यादी खूप मोठी आहे, परंतु ए आयची ही आठ उदाहरणे ते काय आहे आणि आपण दैनंदिन जीवनात ते कसे सहजपणे वापरतो हे दर्शविते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep watching. Thank you.